नमस्कार, मी कोल्हे ग्रामस्थ इथून शांताराम पाटील बोलतोय. मी आपल्या विधानसभेचं जे इलेक्शन झालं आहे, आता निवडणुका झाल्या आहेत, त्या आमच्या ग्रामस्थांमार्फत, सर्व गावकऱ्यांच्या मार्फत व महिला लाडकी बहीण योजना या अंतर्गत महिलांच्या मार्फत सर्वांना विनंती करतोय की शासनाच्या द्वारे आपला एकनाथ शिंदेजी साहेब यांचीच नियुक्ती झाली पाहिजे मुख्यमंत्रीपदी, ही आमची गावकऱ्यांची मागणी आहे.
हे जे विलक्षण झालं ना, हे एकनाथ शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली झालं. ते एकनाथ शिंदे साहेबाच्यामुळेच एवढ्या जागा आल्या. त्या भाजप असो, सेना असो, त्या सगळ्या राष्ट्रवादी असो, या सगळ्या शिंदे साहेबाच्या अध्यक्षतेखाली निवडणूक लढवूनच या जागा आल्या. आणि एकनाथ शिंदे साहेबच आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे. फडणवीस साहेब आम्ही ओळखत नाही.
का बरं फडणवीस साहेब नेमकं?
त्यांना आम्ही ओळखतच नाही, ते पाहिलं सुद्धा नाही.
पुन्हा येईल.
कशाला येईन पुन्हा? एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री व्हाव्यात, हे सगळ्या गावाची इच्छा आहे, सगळ्या मंडळीची इच्छा आहे आमच्या तरी. लाडकी बहीण योजना सुद्धा त्यांनाच राबवली, तिचा चांगला प्रतिसाद त्यांना मिळाला.
तुम्हाला हे पैसे मिळाले ना अतिवृष्टीचे वगैरे?
हे एकनाथ शिंदे साहेबांमुळेच आम्हाला मिळाले. ते कोणी काही सांगो, आजपर्यंत विमा आम्हाला कोणच दिला नाही, तो शिंदे साहेबांनाच दिला.
शिंदे साहेबच पाहिजे.
आणि शिंदे साहेबच आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे पुन्हा.
किशोर आप्पाला मंत्रिपद मिळालं पाहिजे.
किशोर आप्पाला मंत्रिपद मिळालेच पाहिजे, कारण त्यांची हॅट्रिक झालेली आहे आता. आतापर्यंत विकास कामं भरपूर झाले. आतापर्यंत हॅट्रिक कोणी मारली नाही पाचोरा तालुक्यामध्ये, आप्पांनी मारली. एवढे विकास कामं आजपर्यंत कोणी केले नाही, ते आप्पा साहेबांनीच केले आणि त्यांना मंत्रिपद भेटायलाच पाहिजे.